नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, आपण या ठिकाणी मी तुम्हाला आनंदाची बातमी सांगणार आहे. सिलेंडरच्या दरामध्ये खूप खूप मोठे बदल झालेले आहे या ठिकाणी. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला सांगू शकतो की चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारच्या गव्हर्नमेंट स्कीम आणि सरकारी योजना कोणीच कोणाला सांगत नाही. ठीक आहे, तर माझ्या चॅनलवरती गव्हर्नमेंट स्कीम या ठिकाणी येत राहतात. ठीक आहे, my name is Bharat Sena, मी तुमचा मित्र आहे मित्रांनो. तर गव्हर्नमेंट स्कीम हे या ठिकाणी अशा प्रकारे खूप कमी लोकांना माहिती असतात. ठीक आहे, कोणी सांगत नसतं गव्हर्नमेंट स्कीम माहीत आहे, परंतु माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वसामान्य माणसाला गव्हर्नमेंटच्या स्कीम सांगण्याचं काम या ठिकाणी करत असतो. तर मित्रांनो, माझं फक्त एवढंच म्हणणं आहे तुम्हाला की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या गव्हर्नमेंट स्कीम तुम्हाला भेटत राहतील. तर चला आपण आपल्या विषयाकडे वळूया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला जे बदल झालेला गॅस सिलेंडर दरामध्ये ते सांगणार आहे. तर बघा, सध्या पूर्ण भारतामध्ये या ठिकाणी 800 रुपयाच्या जवळपास तुम्हाला गॅस सिलेंडर बघायला मिळेल. कारण आपण बघू शकतो की लॉकडाऊनच्या काळामध्ये सिलेंडर खूप वाढलं होतं भाव, त्याचबरोबर मध्यंतरीच्या काळातसुद्धा सिलेंडर खूप महागलं होतं, परंतु हळूहळू तो सिलेंडर स्वस्त व्हायला या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपल्या ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम असतात त्याच्यामध्ये शासनानं जनतेचा फायदाच पाहिला आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आपला महाराष्ट्रामध्ये 813 रुपये आहेत, काही जिल्ह्यांमध्ये 812 रुपये आहेत, तर काही जिल्ह्यामध्ये 820 रुपये आहेत, तर काही जिल्ह्यामध्ये 825 रुपये आहेत. म्हणजे 800 रुपयाच्या जवळपास भाव आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत, एवढे कमी झालेले आहेत. ठीक आहे, आणि ज्या महिला उज्ज्वला योजनेअंतर्गत येतात त्या ठिकाणचं, ज्या महिला उज्ज्वला योजनेअंतर्गत येतात त्या ठिकाणचा भाव त्याचे कमीच आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, म्हणजे 600 रुपयातच मिळते उज्ज्वला योजनेच्या महिलांना गॅस सिलेंडर. तर हे बघा, 800 रुपयाच्या जवळपास भाव झालेले आहेत या ठिकाणी. अशा कारण केंद्र सरकारने भाव कमी केलेले आहेत, कारण सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी परवडत नव्हतं म्हणून. ठीक आहे, तर बस मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट होती. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व मित्रांना माझा जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, राम राम, नमस्कार मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जे नवीन स्कीम सगळं.